नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण डहाणू किल्ल्याजवळ गावामध्ये प्रभव भट म्हणून इथे वकील आहेत, ॲडव्होकेट, त्यांच्या घरी आलेले. इथं हे फुलोरी माशीचं पोळं आहे आणि ते आपण काढणार, त्यांना नको आहे, इथे इथून शिफ्ट करायचं आहे. त्यासाठी आपण दुसरी एक पेटी आणली, जी खास पेटी बनवली. त्या पेटीमध्ये आपण शिफ्ट करून ते कोसबाडच्या कृषी विज्ञान केंद्रामध्ये आपण ते घेऊन जाणार आहे. प्रथम मी काय केलं की ही जी फांदीचं पुढचं जे टोक आहे ते तोडलेलं आहे आणि एकाच छोट्या फांदीला आहे. इथून ही फांदी मी कट करतोय आणि सिंपल आपल्याला ते पोळं खाली घ्यायचं आहे. ह्या पद्धतीनं हळूवार जर आपण हे माझ्याकडे कटर यानं आपण कापलं आणि फांदी जशी जा तशी आपण खाली घेतोय. सहज अगदी आपल्याला हे काम करता येऊ शकतं. हे बघा, माझ्या हातात हे पोळं आहे आणि आपण असंच हळूवार घेऊन पेटीमध्ये आपण घेणार आहोत. ही कोसबाड आणि ह्या पेटीमध्ये आपण ठेवतोय. हळूवार अशा पद्धतीने आपण ठेवणार आहोत आणि त्यानंतर आपण बाहेर घेऊन जाणार आहोत. थोडं जास्त होतं, कापून घेतलं मी हे, हे झालं. अशा पद्धतीने ठेवलंय. कटर बाजू ही मच्छरदाणी जाळी लावलेली आहे. हे झाकण असं लावलं आणि दोन्ही बाजून लावून घेतोय. आता बऱ्याच माश्या लाईट येतात, त्या पण आपल्याला मध्ये घ्यायच्या आहेत. आपण ते लावून आपण घेऊन जाणार आहोत. धन्यवाद. आणि आता बस आताच आपण डहाणू गावात किल्ल्याहून ही मधमाशीचं पोळं ही फुलोरी माशीच्या एक पेटीमध्ये ठेवलेलं आहे आणि मच्छरदाणी बांधून घेतलं.
थांबू.
तर ते आपण आता आपण कृषी विज्ञान केंद्राच्या मधुबनात आलो आहोत. हे जे पोळं होतं फुलोरी माशीचं, ते आपण डहाणू गावातून एका झाडावर होतो, त्या झाडातून काढलं होतं आणि हे आपण आता इथे ठेवत आहोत. इथे मूळ आपल्याला दिसतंय, तर इथे आपण लावून देणार आहोत. इथे तार आधी बांधलेलीच होती, तारीला आपण ही असं लावून देतो. बसून खाली इकडून घेतो, इकडून इकडून असं हे पोळ आपल्याला दिसतंय इथे, असं इकडून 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 हां, हे पोळ व्यवस्थित असं आलेलं आहे. माशा आहे त्याच्यामध्ये. ही झाडाची फांदी होती, जशी तशी आपण इथे लावलेली आहे. त्या पद्धतीने आपण याचं शिफ्ट करू शकतो, शिफ्टिंग करू शकतो. तुम्ही बघू शकतो पोळं हे असं. धन्यवाद.
आणि महत्त्वाचं, इथे मुंगळे जाऊ शकतात, लाल मुंगळे, काळे मुंगळे किंवा मुंग्या. त्यासाठी आपल्याला इथे एक खास ट्रीटमेंट करायची. ते जो ऑइल आहे त्या बाटलीमध्ये तेल आहे, काढलेलंच होतं, हे आपण ब्रशनी इथं वरती लावून देऊया, म्हणजे इथून लाल मुंगळे काळे मुंगळे जाणार नाही, याच्यावरती चढणार नाही. ही ट्रीटमेंट करणं खूप गरजेचं आहे, कारण मुंगळे हे मधमाशीचे शत्रू आहेत. धन्यवाद.